जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट सायली काशीनाथ दुभाषी. माझ्यासोबत अ, प्रसाद उमेश नाईक हे अ, नगरपालिकेच्या निवडणुकीला उभे आहेत. प्रभाग क्रमांक चार नगरसेवक आणि नगरसेविका म्हणून आम्ही उभे आहोत. आमचे अ, शिवसेनेचे उमेदवार नगराध्यक्षाच्या उमेदवारपदी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत. मी झिरंगवाडीतून जेव्हा घरोघरी फिरते तेव्हा माझे जे सासरे आहेत अ, सतीश दुभाषी यांच्या पदोपदी नाव घेतलं जातं. त्यांची जी समाजसेवा त्यांच्याबद्दल बोललं जातं आणि मला खूप अ, अभिमान आहे. मला त्यांचं प्रोत्साहन मिळतं, त्यांचे आशीर्वाद आहेत आणि ते त्यांनी केव्हाच अ, भेदभाव केला नाही, जातीय नाही, धर्मीय नाही. आज तुम्ही माझ्या पाठसून जे बघतायत, बहुसंख्येनं मुस्लिम बांधव आहेत, अ, झिरंगवाडीचे रहिवासी आहेत, त्यांचा मला पूर्ण सपोर्ट आहे, पाठिंबा आहे आम्हा दोघांना, मॅडमना पण पाठिंबा आहे. त्यांनी केव्हाच भेदभाव केला. हा जिवंत एक उदाहरण आहे की सावंतवाडीत केव्हाही जाती धर्माचा भेदभाव होत नाही. फक्त फक्त उमेदवाराची जनसेवा, त्यांचं एज्युकेशन बघितलं जातं आणि असाच मला प्रतिसाद मिळाला तर मी नक्की निवडून येणार. आमचाच गु- गुलाल उध- उधळणार आहोत. तसंच अ, मी सर्व अ, सावंतवाडीकरांना हे आवाहन करते की आमच्या या अ, उमेदवार आहे नगराध्यक्षाच्या ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर ह्यांच्या बरोबर मी अ, अध्यक्ष असताना सावंतवाडी बारच्या काम बघितलेलं, मी सदस्य होते त्यांच्याबरोबर. त्यांचं काम एकदम एक नंबर आहे, त्यामुळे त्यांना बहुमताने तुम्ही विजयी करा. तसंच अ, आमच्या तिघांना म्हणजे अ, उमे अ, आपला प्रसाद, ॲडव्होकेट दुभाषी आणि ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर पूर्ण पॅनलला मतदान करा. तसंच अ, दीपकभाई केसरकर यांनी जो आमच्यावर डोक्यावर हात ठेवलेला आहे, संजू परब साहेबांनी आम्हाला जो विश्वास आणि आम्हाला पाठिंबा दिला आहे तो आम्ही सार्थकी नेऊ आणि बा- अ, ब- भाईंचा आपण अ, हात बळकट करू हे सांगू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.